दिनांक 15 फेब्रुवारी 2026 या दिवशी शिवपार्वती मंगल कार्यालय, Nanded, भावसार चौकजवळ अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदतर्फे आठवे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. तर त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी या साहित्य संमेलनाला उपस्थिती लावावी आणि त्या साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा ही माझ्यातर्फे नम्र विनंती. मी व्यंकट दुधंबे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता व उद्योजक, Nanded.
विश्वगुरु रविदास समता परिषद सामाजिक प्रतिष्ठान Nanded आठवे अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलन Nanded येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी होत आहे. या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर निर्मला भामोदे ह्या सुप्रसिद्ध साहित्यिक असून या अकोला येथून Nanded येथे येणार आहेत. विशेष अतिथी सरदार बाबा बलविंदर सिंगजी महाराज, गुरुद्वारा लंगर साहिबचे प्रमुख, नगिना घाट Nanded हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. उद्घाटक म्हणून माननीय शहाजी उमाप साहेब, पोलीस उपमहानिरीक्षक Nanded हे असणार असून या कार्यक्रमाचे आयोजक माननीय मनीष भाऊ कावळे, बहुजन समाज पार्टी मराठवाडा झोन प्रभारी, तसेच निमंत्रक माननीय उत्तम गायकवाड, प्रदेश संघटक समता परिषद आणि या कार्यक्रमाचे मुख्य प्रवर्तक इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर साहेब हे संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद आहेत. शिव पार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, Nanded येथे हे साहित्य संमेलन होणार असून जास्तीत जास्त संख्येने साहित्यप्रेमी नागरिकांनी, नांदेडच्या नागरिकांनी ह्या साहित्य परिषदेस यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला प्रवीण जेठेवाड.
वीर कक्कय्या, गुरु रविदास, संत सेवालाल महाराज आणि माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने आठवे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन येत्या रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी बिरसा मुंडा साहित्य नगरी, शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, Nanded या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये दिवसभर साहित्यिक मेजवानी साहित्य रसिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना ही मिळणार आहे. तर या साहित्य संमेलनामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं. रविदासाच्या नावाने जरी हे साहित्य संमेलन असलं तरी रविदासांनी ज्या बेगमपूर राज्याची संकल्पना मांडली ती शासन व्यवस्था ही सर्व बहुजन समाजाच्या हिताची आहे, म्हणून ही शासन व्यवस्था या देशामध्ये साकार झाली पाहिजे. म्हणून बेगमपुरा या विचारधारेचा प्रचार प्रसार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या साहित्य संमेलनामध्ये देशभरातील साहित्यिक, लेखक, कवी, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, कलाकार, गायक असे सर्व मान्यवर या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. तरी याचा जास्तीत जास्त साहित्य रसिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, विविध जाती धर्माच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा असं या साहित्य संमेलनाचा मुख्य प्रवर्तक इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर मी आपणास आवाहन करीत आहे. धन्यवाद.
आज आपण आठवे अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास संमेलन या Nanded नगरीमध्ये आयोजित केलेले आहे आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ते आमचे चंद्रप्रकाश देगलूरकरजी. 8 वर्षापासून हा कार्यक्रम ते सातत्याने घेत असतात. त्यामागे त्यांचा फार मोठा असा संघर्ष आहे. या कार्यक्रमाचा मागचा जो उद्देश आहे, संयुक्त महापुरुषांची जयंती घेण्याचा हा त्यांचा उपक्रम अतिशय चांगला आणि परिवर्तनवादी असलेला हा उपक्रम आहे. त्यामध्ये वीर कक्कया, गुरु रविदास, संत सेवालाल आणि कोटी कोटी जनांची आई माता रमाई यांच्यासुद्धा जयंतीचा उत्सव हा हे साजरा करण्याचं इथं काम करत आहेत. त्यासाठी या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, संपूर्ण दिवसभराचा हा कार्यक्रम आहे. सुरुवातीला ग्रंथयात्रा होईल, त्यानंतर उद्घाटन सत्र होईल, त्यानंतर परिसंवाद होईल, कथाकथन होईल, सांस्कृतिक कार्यक्रम होतील, कवी संमेलन होईल, त्यानंतर समारोप होईल. याचा उद्देश जो आहे, आपल्याला या महाराष्ट्रातून अनेक मोठे मोठे कवी या कार्यक्रमाला येणार आहेत. इथं परिवर्तन कशा प्रकारे आपल्या महापुरुषाचे काय विचार होते हे आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्यामध्ये विशेषतः 15 तारखेला जे आपण संत रविदास, गुरु रविदास महाराजांची जी आपण जयंती इथे मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत, त्याचं कारण असं की विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम गुरु रविदास महाराजांची 15 तारखेला ही जयंती उत्साह जो आहे तो दिल्लीमध्ये साजरा केलेला होता. त्याच 15 फेब्रुवारी हे निमित्त बाबासाहेबांनी जे उत्साह जो साजरा केला होता तेच निमित्त आज आपण Nandedमध्ये आदरणीय देगलूरकर, चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्या माध्यमातून त्यांनी तिथीप्रमाणे न घेता तारखेप्रमाणे गुरु रविदास महाराजांची जयंती साजरी करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. तर या जयंतीला आपण सर्वजण सर्व समाजातून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करणार आहे. धन्यवाद.